मंडळी नमस्कार. सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू आहे आणि ऊस तोडणीमध्ये पंढरपूर तालुक्यातला शेतकरी आता कोल्हापूर, सांगली, साताऱ्याप्रमाणे उतारा त्या ठिकाणी घेऊ लागलाय. ऊस शेती ही खर्चिक शेती मानली जाते, पण आता ह्या ऊस शेतीमध्ये सुद्धा चांगलं तंत्रज्ञान वापरून कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेण्याचं काम त्या ठिकाणी शेतकरी राजा करतोय. माझ्यासोबत वाखरी तालुका पंढरपूर येथील विलास कांबळे नावाचे ज्येष्ठ शेतकरी आणि त्यांचा मुलगा आणि त्यांना मार्गदर्शन करणारे संजय माने साहेब त्या ठिकाणी आहेत. या ठिकाणी विलास कांबळे काकांनी त्या ठिकाणी आपल्या शेतीमध्ये फार मोठी किमया केली. 1.5 एकरामध्ये 86-032चं वाण त्यांनी त्या ठिकाणी पेरलं. 5 फुटाच्या आसपास त्या ठिकाणी सरी आहे आणि 1.5 एकरामध्ये मंडळी त्या ठिकाणी 195च्या आसपास उतारा त्यांना त्या ठिकाणी मिळाला. तसा ऊसाचा उतारा एवढा मिळत नाही, 60-70 टनाच्या पुढे एकरी ऊसाचा उतारा जात नाही. पण विलास कांबळे काकांना तरकारी शेतीचा अनुभव फार मोठा आहे. त्यांना त्यांच्या मुलांनी सुद्धा या ठिकाणी साथ दिली आणि पांडुरंग सहकारी साखर कारखान्याची काही औषधं त्या ठिकाणी वापरले. औषधं वापरताना शेतीतज्ञ संजय माने साहेबांनी त्या ठिकाणी यांना सहकार्य केलं आणि या सगळ्या सहकार्यातून त्या ठिकाणी 195 टनाच्या आसपास उतारा त्या ठिकाणी मिळाला आहे. हे सगळं नेमकं कसं घडून आलं ही सगळी माहिती कांबळे काका, त्यांचे चिरंजीव आणि त्यांना सहकार्य करणारे शेतीतज्ञ माने साहेब यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
बरोबर नमस्कार.
नमस्कार.
किती सगळं क्षेत्र आहे?
ती 1.5 एकर क्षेत्र आहे.
1.5 एकर.
हा, ती 28/6/2024ची लागण आहे.
कधीची लागवड ही? बर, कशी आहे? 5 फूट सरी का 4 फूट?
5 फूट सरी.
5 फूट.
हां,
आणि मग डोळा लावला का बेणं? कसं
बेन
नाही नाही, बेन बेन.
बेणं?
हां,
एक डोळा पद्धत,
नाही, दोन डोळे पद्धत, 1.25 फुटावर एकांडी.
एकांडी
एक कांडी.
हां
5 फूट सोडताना धाडस झालं का? लोक 5 फूट सोडत नाही की.
साहेब, 5 फुटाच्या ऐवजी 6 फूट 7 फूट केलं का अजून मला 150 टन निघलं असतं, यंदा सुद्धा निघलं असतं.
हा बर.
जेवढं अंतर जादा तेवढं उत्पन्न जादा, तेवढं अंतर कमी तेवढं उत्पन्न कमी.
हा हा
जर आपण साधारणतः 6 फूट सरी आणि 1.5 फूट अंतर जर ठेवला तर आपण 160-150 टन काढू शकतो एकरी.
हा हा एकरी. आता तुम्हाला एकरी किती निघाला?
एकरी निघाला आता आम्हाला 132 टन ऊस निघतो सरासरी एकरी.
एकरी. बर. <coughs> मग आता ऊस लागवड झाली, ऊस उगवला सगळा, मग काय औषध खत पाणी कसं देत गेला?
हां.
ठिबक आहे का याला?
याला सुरुवातीला आम्ही मेहनत खसरून केली.
हा, अगोदर काय केलं होतं ऊस लावायच्या अगोदर?
अगोदर काय केलं, राणा नांगरली, नांगरून फणून रोटून सरी काढली.
हा हा हा
सरी काढल्यानंतर मी साधारणतः एक 5 किलो कांद्याचं बिया आणलं, पूर्ण रानात असं मोकळं विस्कटलं.
बर. हा
कांद्याचं बी विस्कटल्यानंतर पुन्हा थोडी बोराडी फिरवली, बोराडी फिरवली आणि ऊसाची लागण चालू केली.
बर. बर.
5 बाय सव्वावर 5 बाय 1.25 लागण चालू केली.
बर बर हा.
लागण चालू केल्या वेळेस पाणी दिलं, लगेच ड्रीप दुसरी टाकून दिली.
बर.
ड्रीप टाकल्यानंतर अमोनियाला फक्त एक पोत युरिया एवढंच मटेरियल सोडलं अमोनियाला.
हा. अमोनियाला.
ऊस उगवून काढला.
हा हा.
ऊस उगवून काढल्यानंतर कांदा उगवायला लागला. पुन्हा कांद्याला युरिया चाल अजिबात नाही, काय नाही.
सगळे डोळे उघडले का? तुटाळा वगैरे काय? बर बर.
पुन्हा तुम्हाला तो जरा थोडंसं एक 8-15 चालू दिलं, लगेच माने साहेबाला फोन केला.
हा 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 हा.
माने साहेब ऊस उगवला, एक नंबरचा कांदा उगवलाय. बरं म्हणले. नंतर त्यांनी काय केलं, कुठल्या कंपनीनं आम्हाला एक औषध दिलं, ते औषध आम्ही हेमिकेशन म्हणून वापरलं.
बर.
त्याने आम्हाला मग पांढरी मुळी चालावी त्यासाठी माने साहेबांना फोन केला.
हा.
माने साहेब म्हणले हे औषध सोडा, मुळी लगेच चालू धरती.
हम्म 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 हम्म.
मी लगेच पुन्हा पोत ते थोडं थोडी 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 वाढ चालू झाली.
हा
वाढ चालल्यानंतर पुन्हा आम्ही बुजवड्याला आणलं.
हा
एक साधारणतः 4 महिन्यात म्हणजे 45 दिवसात पूर्ण ऊस जेटा जेवढा होता तेवढा पूर्ण काढून घेतला.
हा हा. बर.
आणि साईडचं कोंबार होतं ते कोंबार राखलं.
हा हा.
कोंबार राखल्यानंतर पुन्हा थोडे अर्धा पोती मटेरियल टाकलं.
हम्म. हा हा.
मटेरियल लय वापरलं, एक 10 पोती 1.5 एकराला मटेरियल वापरलं.
हम्म
10 पोती वापरल्यानंतर पुन्हा नुसतं बैलाची एक एक तास फिरवलं.
हम्म. बर.
त्यामुळे त्या ऊसावर कोंबाट्यावर माती पडली गेली. माती पडल्यानंतर ऊसाचा फुटवा वाढू लागला.
हा. हम्म.
पुन्हा माने साहेबाला बोलावलं. माने साहेब अशी परिस्थिती आहे, एवढा फुटवा आहे.
एक मिनिट थांबा. परत मग.
माने साहेब आले, माने साहेबांनी बघितलं. माने साहेबांनी सांगितलं बाबा अमुक अमुक तुम्ही मटेरियल चिठ्ठी करून दिली.
हा हा
आम्ही गेलो, आपलं पुन्हा मटेरियल आणलं, मटेरियल टाकलं, बुजवटा झाला.
हा.
बुजवटा झाल्यानंतर पुन्हा ऊस बांधणीला आला.
बर.
बांधणीला आला, पुन्हा आम्ही थोडंसं कोंबड, हां पुन्हा थोडंसं कोंबड खात टाकून घेतला.
बाळ बांधणीनंतर डायरेक्ट मोठ्या बांधणीला आला. बर बर.
एकरी एक साधारणतः 2, हा मोठ्या बांधणीला 200 पिशवी एकराला टाकला.
मोठ्या बांधणीला. बर.
हां कोंबड खात टाकला.
एकराला कोंबडं खत. हा बर. हा.
नंतर पुन्हा काय पाणी देत ड्रीपनं औषध सोडत, काय कारखान्याची औषध सोडली, श्रीपूर कारखान्याची औषध काय सोडली.
हम्म. हा. बर.
पुन्हा माने साहेबांनी काय दिली, ही सोडा, मुळी चालती या, पोत वाढतो या.
हा. हम्म हम्म हम्म.
त्यामुळं मुळी चालली, पोत वाढला. कारखान्याने आम्हाला औषध दिली, ती वापरली, त्यामुळं ऊसाचा पोत चांगला राहिला.
माने साहेब आले, औषध सोडा म्हणले, कारखाना आला, औषध सोडा म्हणले, मग किती खर्च झाला सगळा?
खर्च साधारण खर्च काय जास्त झालेला नाही आमच्या.
हा, एकरी किती सर साधारण खर्च?
एकरी साधारणतः बघा लागणीपासून सुरुवातीपासून म्हणलं तर एक एकरी 50-55 हजार रुपये खर्च आलाय.
बर. हा. बर.
एक एकराला 50-1 हजार रुपये खर्च आलाय.
बेसोल डोस टाकला होता?
बेसोल डोस टाकला, काय 1840, निमून पेंट, पुन्हा
काय काय टाकलं होतं? हा हा.
पोटॅश
पोटॅश,
हम्म.
10-26.
10-26, सुपला, मायक्रोन्यूट्रन एवढं टाकलं होतं मटेरियल.
हा हा हा.
एक 10-12 पोती, 10 पोती एकरी.
बेसोल डोस टाकला. सगळं आता इथं अण्णा म्हणताय सगळं ठिबक आहे, मग ठिबकने औषध देताना काय त्रास वगैरे होत होता का?
काय नाही.
नाही नाही, जे लिक्विड जाते ना त्या औषध 12-61 असू द्या, 13-13 असू द्या, फुगवण्यासाठी 052 34 असू द्या, मुळीचं ह्युमिक ॲसिड असू द्या, ती ड्रीपद्वारे जाते ना.
हा. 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 बर.
जी बेसल डोसमध्ये असते ती लिक्विडमध्ये जायला त्रास करते, पण जी वॉटर सोल्युबल खत आहे ती ती ड्रीपमध्ये त्याला काय अडचण नाही.
हा. हम्म. हम्म. हा, वर्ण फवारण्यावर काय घेतलं गेला?
2 फवारण्या घेतल्या होत्या.
वर्ण कशा करता घेतलं होतं?
हा, त्या फक्त ऊस वाडी आणि फुगवण क्षमता.
हा.
माने साहेबाला म्हणलं काय मारू त्यावरनं, त्यांनी टॉनिक दिलं, टॉनिक आपलं ते चेतक स्टार ही 1-2 औषध दिली, ही मारा म्हणली, ती मारलं.
हा. हा. बर बर. मग ऊस फुगला.
ऊसाची पानं अशी पसरून पडली.
तुम्हाला तर एवढं उत्पन्न निघाल असं गॅरंटी होती का?
आमची साहेब अपेक्षा होती बा 150 टनाची अपेक्षा होती माझी,
कष्टाची तयारी आहे.
150?
150 टनाची अपेक्षा होती.
बर बर बर.
आता आपला वरबी ऊस आहे, वरबी ऊस 120, 115, 120 एकरी अगदी गॅरंटी जाणार, त्यात काय बदल होणार नाही.
बर. एकरी. बर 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 बर.
एकरालाच सांभाळायचं असं नाही काय, आपली जेवढी शेती आहे, आता मला इथे 20-22 एकर रान आहे, पण 20-22 एकरला मी प्रत्येक एकराला ती माझा आहे, आपल्या त्यातनं 2 रुपये मिळणार आहेत, अशा पद्धतीने सगळी शेती मी सांभाळतो.
बर. हा. हा. हम्म. हा.
लेकरा
म्हणजे बांधावरची शेती नसते.
अजिबात नाही, मी करतच नाही,
बर बर. हा.
पोटच्या
कराय पराग ठेवायचं.
हा हा हा.
लेकराप्रमाणे सांभाळेल.
तुमचं आता टमाटे पण आहे, तरकारीमध्ये पण तुम्ही उत्पन्न भरपूर काढता.
ह्याच
हा.
तुम्हीच मुलाखत घेतली.
प्लॉटमध्ये टमाटर तुम्हीच मुलाखत घेतली होती, किमान कमीत कमी मला 35 लाख रुपये ह्या 1.5 एकरात निघालं होतं टमाटर.
हा. टमाट्यामध्ये.
त्या टायमाला दर होता साधारणतः 160, 100, 125, 130, 140 एवढं दर असल्यामुळं मला उत्पन्न म्हणजे पैसे बकळ होऊन गेले.
हम्म. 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 पण आता ह्याच 1.5 एकरामध्ये ऊस तुम्हाला 195 टन झाला.
हां
मग तरकारी परवडली का ऊस परवडला, काय परवडलं?
साहेब, काय माहिती आहे तरकारी परवडते, पण तरकारीला झालंय काय मजूर आणि ही दर पडापडी ह्यामुळं शेती तोट्यात यायला लागली.
हा. हा. बर. हा.
मग त्यामुळं आता म्हणलं आपण काय करायचं, पहिले मी पूर्ण माळवच करायचो, 4 एकर दोडका, 2 एकर वाळूक, 2 एकर टमाटा, लगेच मी पाठोपाठ पाठोपाठ.
हम्म.
पण आता काय व्हायला लागलं, आपल्याला या मजुरामुळं आणि दरामुळं त्रास व्हायला लागला.
हम्म. हा. हा. हा.
मग त्यामुळं आता आपण काय म्हणलं बाबा भरवशाचं
भरवशाचं उत्पन्न उत्पन्न.
हा. हा.
उत्पन्न केळी आहे माझी, 3-4 एकर वर्षाला केळ असती.
बर. बर.
आता म्हणलं जरा केळीकड, टमाट्याकड, दोडक्याकडे मागं सोडून आपण ऊसाकडे घुसू आणि 150 टनाच्या पुढं ॲव्हरेज काढायचं, त्याची जिद्द बाळगून तरच शेती होती, नाही तर होत नाही.
हम्म. किती वय अण्णा तुमचा?
माझं वय 65 आहे चालू
या वयातली जिद्द पूर्ण आली.
चालू 28ला ती पोळी मला 65 मध्ये मी घुसलो.
हा. तरी या वयात जिद्द पूर्ण केली.
जिद्द पुरी नाही झाली साहेब माझी अजून.
नाही राहिली का?
कष्टाचं फळ आहे.
अजून माझी पुढची अपेक्षाच आहे, शेती संघ लढायची अपेक्षा आहे.
बर.
150 टनाच्या पुढं एकरी ऊस काढणार, पुढल्या वर्षी काढल्याशिवाय सोडणार नाही.
एकरी. आता आता जो आपण हा ऊस बघतोय 86-032, पेरायला पण जाडा झाला एकदम आणि वजन बी भरपूर भरतंय, मोळ्याही भरपूर.
हा होय होय, एक ताट साधारणतः साहेब 5 किलो पुढे भरतं एक ताट. तुम्ही कुठले का शेजाचं तोडून बघा किंवा इथं आणलेलं तोडून बघा, 5 किलो काटा आणि तो काट्यावर टाकून तुम्हाला जातो.
हा. एक ताट.
एक ताट 5च किलो भरलं
एक ऊस.
हा.
पाहिजे एक ऊस.
एक ऊस, ऊसाचा एक ऊस.
हा त्याच
आणि किती 3-4 तुकडे होतात त्याचे?
5 तुकडे होते एकाचे, एका ऊसाचे 5 तुकडे, वजन साधारणतः 5 किलो.
5 तुकडे. आणि वजन किती? 5 किलो. 5 किलो वजन आणि 5 तुकडे.
5 तुकडे
मग आता तुमच्या आजूबाजूला बी हा ऊस पट्टा भरपूर आहे, वाखरी, गादेगाव हा ऊस पट्टा आहे.
आहे.
मग काय लोक येणार आणि रस्त्यावरच तुमचा प्लॉट आहे, येणार जाणार काय बघतात, बनतात, काय म्हणतात?
आता ती मुद्दा येणार जाणार, ज्या टायमाला माझ्या ऊसाला 40-45 दिवस झालं त्या टायमाला डांबरीटच माझा मळा आहे.
हा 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 बरोबर. हा
मग ते मी काय करायचो, एक डोळा ती जेटा कोंब काढत होतो.
हा हा हा
त्या टायमाची येड आहे म्हणायची, ऊस तोडून गुरला घालतंय, तोडून सडकला टाकतंय.
बर. हा
त्यांना माझं मी असताना येड आहे, पण नंतर ज्या टायमाला ऊस शेतीमधला येड आहे, मग ज्या टायमाला ऊस मी पक्की बांधणी करायला लागलो त्या टायमाला उभं राहून मला लागले, हटकून मला विचारायला लागले, अण्णा काय काय करतो काय काय घातलं, बाळा काय आहे ते तुमच्या सगळं घालतो मी काय
हा शेतीमधला येडा आहे. हा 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 म्हणजे जेटा कोंब तोडताना नावं ठेवली की पुन्हा नंतर आवर्जून थांबून बघायला लागले.
नाव ठेवली
आवर्जून.
बघायला लागली.
आता काय, आता एवढं उत्पन्न निघतंय, मग काय म्हणतात आता ते?
आता काय म्हणजे तू तालुक्याचं कोणाला ऐकत नाही, गावातच कोणाला ऐकत नाही, गादीवर शेजाबाजूला कोणाला ऐकत नाही.
बर बर. मानेसाहेब, तरकारीमध्ये अण्णा सक्सेस झाले, आता ऊसामध्ये पण अण्णा सक्सेस झाले. कसं सल्ला दिला आणि काय मार्गदर्शन केलं आपण?
नाही, अण्णांनी जे शेतीचं नियोजन केलं आता ह्याच्यामध्ये पिकाचे फेरबदल शेतकऱ्यांनी करणं काळाची गरज आहे.
सर अलीकडे सर.
सगळ्यांनी तसं अण्णाकडे भरपूर तरकारीची पिकं पहिल्यापासूनच आहेत.
हा
त्या 10-15 वर्षात अण्णांनी सगळ्या तरकारीची पिकं घेतलेली. ह्याच्या पाठीमागच्या वेळेस ह्याच प्लॉटमध्ये टमाट्याचं चांगलं उत्पादन घेतलं, परंतु पिकाची फेरपालट केल्यामुळं जमिनीचा पोत अजून चांगला सुधरत गेला आणि इतकं ऊसाला आवरी जाण्यासाठी इतका भरमसाठ खर्च करायची वेळ त्यांच्यावर आलेला नाही, कारण पिकाचे फेरबदल झाल्यामुळं चांगल्या पद्धतीने जे ऊसाला पोषक वातावरण आहे ते पण तयार झालं.
हम्म. हा हम्म. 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 हम्म.
ह्याच्यानंतर जे आता अजून पुढल्या पिकात अण्णा 1-2 अजून पिकं घेतील ह्याच्यामध्ये, नंतर तरकारी जरी लावलं तरी त्याला सुद्धा आवरेज चांगलं पडणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण हा तुम्ही बघताय तर ऊसाचा पालो पाचोळा एवढा जे पडलेला आहे.
रान कसं आहे? रान
रान काळा आहे.
काळ आहे का?
हा जो प्लॉट आहे चालू, जे आज म्हणजे एक सातवा दिवसात तोड चालू आहे, हा रान काळा आहे.
हा
वरचं रान माती मुरुम मिक्स आहे, पण तरी सुद्धा साहेब मला वरच्या ऊसाची गॅरंटी आहे 120 चावरेज आज बी तोडलं तर निघणार.
हम्म. एक. हा
नाही, मला सांगायचा मुद्दा एक होता, आता हे जे पल्लेला जेवढा पाला पाचोळा जे आहे ते अण्णा काही जाळणार नाही.
हम्म. हम्म.
ह्याच्यात त्या पाल्याचं त्या मशीन बुकटा करून ह्याच्यामध्ये जे होमस तयार होतोय आणि ऊसाला सगळ्यात जास्त जे सिलिकॉन लागणार आहे ते ऑटोमॅटिक अण्णांनी ह्या रानामध्ये तसंच ठेवणार आहे.
कुट्टी करायची. हा हा हम्म.
आणि असं शेतकऱ्यांनी सर्व ऊसाचा पाला पाचोळा न जाळता जीवाश्म किंवा जे सेंद्रिय कर्ब वाढवण्याची प्रक्रिया जी नैसर्गिक होते तशी सर्व शेतकऱ्यांनी केले तर तुम्हाला आवरेज घेण्यासाठी इतका आटाटोपण खटापेट करायची काही गरज नाही.
हम्म. हम्म.
कमी खर्चात पण तुम्हाला अन्नासारखे असं जास्त उत्पन्न येऊ शकतं, परंतु नैसर्गिक ह्याच्या धरून जर तुम्ही केलं तर हे शक्य.
हम्म. हम्म.
जास्त केमिकलचा वापर न करता अण्णाने सेंद्रिय खताचा, कोंबड खत, मोजकाच डोस, वेळच्या वेळेला कामं, त्याची बाळ भरणे, मोठी भरणे वेळेत केली आणि त्या ऊसाला लागणारा अन्नद्रव्याचा पुरवठा वेळच्या वेळेला त्यांनी केल्यामुळं त्यांच्या ऊसाची वाढ चांगल्या पद्धतीने झाली, जाडी पण मिळाली आणि त्यांचं जे साखरेचं काय म्हणायचं आपण ते प्रमाण, त्याला जे पोषक आहे
प्रमाण, हा हा गोडवा, रिकव्हरी.
रिकव्हरी.
हा.
रिकव्हरी पण त्यामध्ये चांगली भरल्यामुळं चांगला आवरेज पडलेला आहे.
माने साहेब म्हणतात पाला जाळू नका. मग आता कसं, किती वर्ष आली तुम्ही ऊस शेती करताय?
आता आम्ही मी 10वी शाळा सोडल्यापासून शेतीच करतोय.
ऊस कधीपासून करताय?
ऊस असतो दरवर्षी थोडा थोडा थोडा, पण आता ऊसाचं क्षेत्र पूर्ण वाढवावं लागतंय, कारण का तरकारीला मजूर आणि पडलेल्या ह्या भावामुळं शेती तोट्यात यायला लागली,
बर. हा, बरोबर. नाही, ऊस तुम्ही वाढवणार, पण आता माने साहेब काय म्हणताय, पाला जाळू नका, कुटी करा.
पाला जाळत नाही. आता मी काय करणार, मानेसाहेब सल्ल्याने आम्ही काय करणार, ही कुट्टी करणार.
हा. हम्म.
कुट्टी करून ह्याला मटेरियलवर टाकून थोडंसं हे करणार, नांगराचा तास मारणार आणि ह्यात मी एक सुधाई जातीचं एक 7-8 किलो या मापाचं करंट ती बिन कागदाची येतं या, ती करंट लावणार आहे.
हम्म. हा. हम्म. बर.
ती करंट, त्या करंटाची काय आपण आता एक समजा 20-25 हजार रुपये खर्च येईल एकरी, ती खर्च करून पुढच्याचं जे उत्पन्न निघतं या ती उसाला खर्च करून खोडवं सुद्धा आपण 150 टन काढायची अपेक्षा बाळगायची.
हम्म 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 हम्म. खोडवं सुद्धा, खोडव्याला पण लय खर्च येत नाही ना पण.
खोडवं सुद्धा मग खर्च कमी झाला, 5-25 हजार रुपये खर्च खोडव्याला,
बर बर.
5-25 हजार रुपये खाज्याला, मेहनतीला विषय संपला.
हम्म हम्म हम्म.
पण ती खोडवं सुद्धा आपण आता 132 ते निघलाय, पण खोडवं 150 काढायचं निघतंय साहेब.
बर.
फक्त आपण आखलीनं करावं लागतं, वेळेला करावं लागतंय.
वेळेवर. आता ऊस बी बऱ्याच ठिकाणी पडलाय, जर पडला नसता तर अजून उतारा वाढला असता का?
पडला नसता तर उतारा वाढला नसता असं नाही काय, ऊस पडल्यानंतरच ऊस
बर.
पावसाचं जास्त प्रमाण
वाढतो,
कोंबार जास्त फुटतात.
वाढतं.
उंची वाढते ऊसाची.
बर बर.
ज्या टायमाला ऊस खाली पडतो त्या टायमाला प्रत्येक महिन्यात 3 कांडी ऊस वाढला जातो.
हा. बरोबर बरोबर.
3 कांडी ऊस वाढला तर असं काय होतं, पडत गेला त्या ऊसाची कांडी लांबार होत जाते.
हा. बर.
2-2 इंच 3-3 इंच तर पडला तर मोर थोडं लांबणार, पुन्हा पडायला आला पुन्हा लांबणार.
हा. हम्म.
तेव्हा तुम्हाला ऊस बघा, त्या पडल्यापासून पुढं ऊस किती लांबलाय कांडी बघा, वाढत जाते कांडी.
ना. वाढत वाढत गेला. हा.
त्यामुळं ऊसाचा पडला पाहिजेलच ऊस, पण ऊस नाही पडला वाढून लय वेळ थांबत नसतो, म्हणजे टिकत नसतो.
बर. हम्म. पूर्वी तुम्ही किती फूट तरी ऊस लागवड करायची?
पहिलं मी 3.5-4 फूट करत होतो.
बर. आता ही 5 फूट आहे, काय फरक जाणवला?
नाही नाही, ॲव्हरेज पडण्यासाठी आपण अंतर वाढवलंच पाहिजे.
बर.
हवा खेळती राहते ना,
आता पुढे
हा, काय म्हणला?
हवा खेळती राहते, त्यामुळं पेऱ्याला अंतर आहे आणि कांड्याचं अंतर मोठं होत जातं.
हा हा हा
आता तुम्ही बघताय पेऱ्याला अंतर आपले जी मनगटाची पेर आहे अंग असं कडे शेंड्यापासून कांडी गेलेली आहे,
हा. बर, म्हणजे जास्त अंतर सोडलं तर फायदा होतो.
फायदा होतो.
साहेब मी शेतकऱ्यांना विनंती करून सांगतो की तुम्ही, मी 5 फुटी घातली या, तुम्ही 6 फुटी 7 फुटी घाला,
हम्म. हा. तेवढं लोक धाडस करत नाही गेलं 4.5 तर पुढे जाऊन आले लोक.
मग आवरेजच भेटत नाही त्याशिवाय.
तुम्हाला ॲव्हरेज भेटत नाही.
बर.
जर तुम्हाला ॲव्हरेज काढायचं असलं, शेती थोड्या क्षेत्रात जास्त उत्पन्न काढायचं म्हणलं, तुम्ही काय म्हणणार, 6 फुटी सरी घातली या, किती निघायचं, 6 फुटी तुला 150 टन ऊस निघू शकतो या.
हा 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 हा. बर.
आता यंदा मी 5 फुटे घातली आहे, पण पुढल्या वर्षी 6 फुटे सरी घालून तुम्हाला उत्पन्न साहेब तुमच्याच मुलाखतीला बोलवतो तुम्हाला आणि उत्पन्न काढून जातो, रान मापून टेप टाकून अगदी गॅरंटी
हा हा आता तुम्ही तरकारी शेती करत होता, दराच्या मुळे ती तरकारी शेती तुम्ही सोडली, मग भरोशाची शेती झाली का आता ऊसाची?
सोडली. आणि ऊसाची केळीची ऊसाची भरवशाची शेती तुम्हाला जी आता जर पडले मी 25 रुपये 50 पैशाने माल विकला साहेब, माझा हा 60 टन माल गेला, 60 टन माल गेला, अजून माझा 20 टन माल आहे.
बर, केळीचे दर पडले की आता? बर बर, दर असताना. बर बर.
आता ह्या राहिल्या मालावर खर्च माझा
कष्ट कोणत्या पिकाला जास्त, तरकारीला का ऊसाला?
तरकारीला ऊसाला काहीच कष्ट नाही.
बर बर.
ऊस माझा एकला पोरगा कमीत कमी 20-25 एकर ऊस सांभाळू शकतो एकला.
हा, पण ते ठिबक असल्यावर.
ठिबक शेती करायची म्हणून तर ठिबक केली पाहिजे.
हा हा.
ठिबक असेल तर शेती आहे, नाही तुम्ही करू नका.
हम्म
आधुनिक पद्धतीने शेती केली तरच परवडते.
हम्म.
पहिली जी पारंपरिक शेती होती त्यामध्ये उत्पन्न कमी निघतं.
आता गावातले <coughs> वाखरी गावातले तुझे इतर मित्र ऊस शेती करता, तरकारी करता वगैरे, तुझं एवढं उत्पन्न निघतंय, काय चर्चा काय होती?
थांबा थांब मोडू नका.
त्याच्या काय आधुनिक पद्धतीने ती पण करते, पण जे नाही कमी निघतं.
बर, त्यांना एवढं उत्तर निघतं का उतारा? बर
90 टनापत्र हायस्ट जाते ती.
बर
पण आमचं टार्गेट असते 125 मोहर कसं जाईल तिथं.
बर
आपलं ह्या वर्षी टार्गेट होतं 150 151 टन काढायचा हायस्ट कारखान्याचा.
बर बर.
आता ही ही ऊस आहे ते आम्ही नंबराला नोंद दिलेली आहे, शिरपूर कारखान्याला नोंद दिलेली आहे.
हा. बर बर बर. हा हा हा.
पण जिद्द होती की आपला नंबर बसवायचा, पहिले बक्षीस आपणच घ्यायचं.
बरोबर. हा हा
ह्या जिद्दीने ऊस आणला होता, पण तो थोडंसं निसर्गाने साथ दिली, मी पाऊस जास्त झाला त्यामुळे तरी सुद्धा 132 टन एकरी निघाले.
हा. एकरी निघाल.
1.5 एकरामध्ये 195 टन निघतोय ऊस. आता समोर तुम्ही बघितला निघालाय ऊस.
हा, खर्च मापात केला, जास्त खर्च काय
खर्च
हा खर्च
झाला?
नाही,
एकदम माप
लोक म्हणतात की लय खर्च होतो ऊसाला.
ठीक आहे.
नाही, अजिबात खर्च, फक्त नियोजन पद्धतीने केलं, वेळचे वेळ केलं.
पिकाची फेरपालट केल्यामुळे खर्च आटोक्यात राहून चांगलं उत्पन्न निघतंय.
हा, फक्त एकच पीक आदलून रोज दरवर्षी एकच पीक घ्यायचं नाही, आदलून बदलून शेती घ्यायची.
हा हा
आता ऊस घेतला, लागण खोडो करायचं, परत मोडायचं, परत केळी एक पीक घ्यायचं, पण सलग
हा. बर बर. म्हणजे सलग असं ऊस ऊस करत बसायचं नाही.
आणि ऊसात
अजिबात करायचं नाही.
हा
2 वर्षात एकदा,
पूर्ण
हा.
2 वर्षात एकदा पीक बदलच पाहिजे.
बर.
आता असं करायचं.
हा हा. अण्णा काय म्हणतात?
ऊसात तुम्ही काही करा, फ्लावर करा, कोबी करा, बेवडाचा हरभरा लावा किंवा कांदा करा, ही दुय्यम पीक घेऊन तुम्ही त्याचं उत्पन्न काढा किंवा न काढा, पण त्या बेवडासाठी तुम्ही काय ते दुय्यम पीक घेतलं पाहिजे, त्याचा फायदा झाला पाहिजे.
हा. हम्म हम्म. हा हा. त्याचा फायदा झाला.
तुम्ही आता आम्ही पहिलं फ्लावर कोबी घेत होतो,
हा.
तिकडं
ती फ्लावर कोबी कमीत कमी एक सदा 100 गड्डा येतं, एक मी उदाहरण एकरात एक 5000 गड्डा येतं, 3000 गड्डे विकायचं.
हम्म हम्म. हा. बर. हा हा.
चांगलं जर असलं तर 2000 गड्डे रानात गाडायचं.
धाडस होतं का त्याचं पण?
हा, मी
बर
करावं लागते.
लाख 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 गड्डा कोबी लावलाय, 1 लाख गड्डा,
बर बर.
1 लाख.
4-4 2-2 एकर.
रानात.
काढला मग?
नाही नाही, काही इकोट जवळ विकायचा आणि राहिलेला गोबी रानात असा कोयत्याला धणून टाकायचा.
हा हा
त्या टायमाला ऊसाला पोत येते.
हा हा
2006-7 मध्ये 2.75 लाख गडा लावला होता कोबीचा 4 एकरामध्ये.
बर बर.
असं म्हणजे लागण गेली होती त्या टायमात 2007 मध्ये 90 आवरे बसलं होतं.
हा 90.
हा, 5 फूट सरी होती, मधनं बारका ट्रॅक्टरनं फण रोटर मार, म्हणजे बारका रोटर मारला आणि असं 6 लाईन लावली होती आणि डबल ड्रिप टाकली होती.
हा हम्म हम्म हम्म
4 एकरामध्ये 2.75 लाख गड बसवलं होतं कोबीचं.
कोबीचं.
हा, तर फक्त 30% विकला, बाकी समजा रोटर मारून त्याचं शेण म्हणजे खत तयार केलं.
हा बर.
हा, बेवड फायदा होतो.
ती बेवड फायदा होतो कुठलंही पीक घ्या.
बेवड करणं ही काळाची गरज आहे.
काय गरज आहे?
हा
जेवढं तुम्ही बेवड करताल तेवढं तुम्हाला उत्पन्नात वाढ होणार. फक्त बेवड करता वेळेस ज्या टायमाला आपण बेवडी पीक करतो त्या टायमाला फक्त बेवडीचं काय आहे, कांदा असो, कांदा काढेपर्यंत ऊस नरम जातो.
हा हा हा
ज्या टायमाला कांदा तुम्ही रोटर चाल बाहेर काढताल, काय पाती वगैरे इथं गाळताल, त्या त्यातनं पुन्हा 20-25 महिन्यानं त्याची पोत चालू राहते.
हम्म हम्म. मुलगा आता हाताखाली आलाय, चांगली शेती करतोय, चांगलं उत्पन्न काढतोय, वय 60च्या पुढे तुमचं गेलं, मग काय निवांत राहू वाटत नाही का?
अशी ही थोर आहे.
बर.
असे आहे आणि
बीपी शुगर काय त्रास, काय आजार?
लय त्रास नाही साहेब मला.
काहीच नाही.
नाही नाही, फक्त सकाळपारी
निसर्ग या सानिध्यात चांगला
हा
दूध एक पाव लिटर अर्धा लिटर प्यायला लागतं.
हा बर.
सकाळपारी दूध प्यायलं घरी खणखणीत, संध्याकाळी तांब्यावर दूध प्यायला घरी खणखणीत, दिवसभर शेतात.
हा बर. दिवसभर शेतात मुलं मदत करू लागतात, मग बरं वाटतं, अभिमान आहे का मुलांवर?
नाही नाही,
कारण आजकालची मुलं शेती नको म्हणतात ना.
लय अभिमान आहे. अहो मी तंबाखू तर खातो, पण माझा मुलगा बडीशेप सुद्धा खात नाही.
हा बर, अभिमान आहे मुलावर.
अभिमान आहे.
काय?
दोन्ही माझ्या चारही मुली, 2 मुली 2 मुलं, माझी सुनबाय, अगदी माझं कुटुंब, माझी 102 वर्षाची आई आहे, माझी मंडळी आहे, सगळी माझा नातू पणतू सगळी सुखी समाधानी प्रपंच माझा आहे.
हा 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 बर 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 बर. सगळं व्यवस्थित चाललंय.
फक्त आम्ही कष्ट करतो म्हणून आहे,
हा कष्ट नसतं केलं तर आता रोड टच शेती राहून सुद्धा कष्ट आहे, म्हणजे रोड टचची शेती विकू वाटत नाही का?
मग काय नाही. घेऊ वाटती, घेऊ वाटती, कुणाची व्यक्ती घेऊ वाटती, घेऊ वाटती.
जीव वाटते का? पण बर, कुणाची निघलेलं घ्यायची काय वडील आता एवढं कष्ट करताय ह्या वयात बी, मग काय तू म्हणत नाही बाबा थांबा बघा, नुसतं लांबून बघा असं काय?
नाही नाही, आम्ही म्हणतो ये, पण ते थांबत नाहीत.
बर बर बर.
नाही म्हणते तुम्हाला आम्ही, तुम्ही आम्हाला जेवढं होईल तेवढं आम्ही करणार,
रक्तातच गुण आहे त्यांच्या कष्टाची सवय.
हा हा
तुम्ही किती येऊन पहा, आम्हाला जेवढं होतं तेवढं आम्ही करणार.
हम्म
पण आम्ही ही म्हणते तसं, पण आमच्या बरोबर काम करते.
हा. पण बरं वाटतं की वडिलांची साथ मिळते, एवढं उत्पन्न निघतंय, मग बरी का शेती, बरी वाटते का?
हो हो आई हो हो, एकदम एक नंबर शेती. नोकरदार शेती साहेब कधी ऐकत नाही.
बर
साहेब क्लास 1, आता माझा मुलगा एक क्लास 1 ला आबतोया,
हा
बर
माने साहेबाला माहिती आहे.
हा,
बर
आज 7
MPC करतो या.
बर.
वर्ष MPC करतोया,
हा
हा,
पण त्याला माझा हा मुलगा तेवढ्या या 20 एकराला कधीच ऐकू शकत नाही.
हा
त्याला तरी किती कमवू द्या, ही एकला त्याला कधीच ऐकू देत नाही.
बर
त्या पगाराला नाही ऐकू देत.
बर.
जर सर्व्हिस लागली
फक्त एकच जिद्द आहे की आपण एवढं कमवतोय, दरवर्षी 50 लाख आहे पुढे उत्पन्न माझं असतं या.
हम्म. दरवर्षी 20 एकरात.
हा, दरवर्षी. हा, फक्त माझा दोडका असतो या, टोमॅटो असतो या, कारला असतं, आणि ऊस तर माझा 12वी झालं.
हा हा तुझं शिक्षण किती झालं? 12वी झालं.
हा हा
20 एकरात 50 लाख उत्पन्न.
50-60 50-60 म्हणजे दरावर अवलंबून
50 पण 50 हा दरावर.
बर बर, पण तरी 50-60 लाखाच्या आसपास.
आहे.
हा, एक्सपोर्टला माझी बाग गेली की दिवाळी अगोदर एक 15
सहज
बर बर
दिवस गेली, 65 टन माल गेला माझा, 25.5 रुपये किलोने गेला केळीचा.
बर, केळीचा. हा माने साहेब, तुम्ही आता सल्ला दिला अण्णांना, कांबळे कुटुंबाने चांगली किमया केली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अजून काय सांगाल?
नाही, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना सांगण्यापेक्षा सर्व शेतकऱ्यांना एक माझी विनंती आहे. आपलं समजा आता अण्णाकडे जर तुम्ही बघितलं, एक आदर्श शेतीचं व्यक्तिमत्व त्यांच्याकडून घडलेलं आहे.
हा हा
कारण का एकाच पिकाकडं सर्व शेतकऱ्यांनी नाही वळायला पाहिजे. 20 एकरात त्यांच्याकडे आता त्यांनी ठराविक शेतीमध्ये आता टमाटो लावलेला आहे, केळी लावलेला आहे, ऊस लावलेला आहे, दोडक्याची शेती होती.
हम्म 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 हम्म
तर त्या ज्या शेतकऱ्यांकडे जेवढं क्षेत्र आहे त्या क्षेत्राच्या मानानं जर पिकात वेगवेगळी विभागणी करून जर शेती केली तर शेती तोट्यात जात नाही.
हम्म हम्म हम्म
आता शेतकरी सर्वसामान्य काय करते, 20च्या 20 एकर ऊस तर ऊस, नाहीतर मका तर मका, नाहीतर कलिंगड तर कलिंगड किंवा दोडका तर दोडका, असं वन टाइम जर केलं, दराची निश्चितता नसल्यामुळं शेतीत टोटल लॉसमध्ये जाऊन शेतकरी निराशमध्ये जाऊ शकतो.
हम्म हा हम्म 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 हम्म
तसं अण्णाकडे सर्व पीक आहे.
हम्म किती पिकं 20 एकरात?
ऊस मागच्या काळात त्यांनी थोडा कमी करून
केळी आहे, ऊस आहे, टमाटा आहे, दोडका आहे, आता वाळका आहे, 2-3 2 एकर लागण चालू करणार
बर,
लागवड आहे.
आहे.
5 ते 6 पिकं आहेत नुसतं.
हा 5-6 पिकं
5 ते 6 पिकायचं आहे
हा
या पिकाची विविधता असल्यामुळं
आणि दरवेळी असते ती
हा
रेट समजा एका दुसऱ्या पिकाचा पडला तर ते अशा ह्याच्यामधून कव्हर होते.
ते मेकअप होतो.
हे अशा पद्धतीनं शेती जर शेतकऱ्यांनी केली तर एकदम चांगल्या पद्धतीने शेती पिकवून चांगला पैसा नफा कमवू शकतो शेतकरी.
कवर होऊन जातं.
तर मंडळी, आपण पाहिलं हे विलास कांबळे काका, त्यांचे चिरंजीव आणि त्यांना सहकार्य करणारे, शेतीमध्ये मार्गदर्शन करणारे हे माने साहेब. ऊसामध्ये पंढरपूर तालुक्यामध्ये मी सुरुवातीला सांगितलं, कोल्हापूर, सांगली, साताऱ्यासारखी किंमत यावं लागली. 10 ते 15 टन अण्णा अजून कमी निघते म्हणते, मध्यंतरी पावसाने साथ दिली नाही, पण तरी सुद्धा 1.5 एकरामध्ये 195 टनाच्या आसपास ऊस उतारा काढण्याचं काम अण्णांनी केलंय. त्याप्रमाणे यांच्याकडे स्लिपाही त्या ठिकाणी आहे. वजन किती भरते तरी?
खिशात आहे, दाखवलं नाही.
हो, 23 24 हो, माझ्या स्लिप आहे
23, 24, 25,
बर, हा 23-24 भरते.
सध्या चालू, तुम्हाला बघायचं असेल तर. हो, 23 24 हो,
25, 26, 25 हा शिल्प आहे त्याच्या.
बर, 25-26.
आता
जे काही आहे ते या ठिकाणी कांबळे पितापुत्रांनी वास्तव सांगण्याचं काम मंडळी या ठिकाणी केलं. ऊस उत्पादक शेतकरी ऊस शेतीमध्ये भरमसाठ खर्च करतात, पण पाहिजे तेवढं उत्पन्न त्यांना मिळत नाही. कांबळे पितापुत्रांनी त्या ठिकाणी खर्च आवाक्यामध्ये केला आणि उत्पन्न त्या ठिकाणी भरमसाठ काढले. अण्णांनी सांगितलं 4.5 फुटीकडनं आता मी 5 फुटीकडे गेलो, पुढच्या वर्षी 6 फूट,
6 फुटीवर
6 फुटीवर.
6 फूट सरी त्या ठिकाणी सोडणार आणि ऊस लावणार. पाचट त्या ठिकाणी न जाळण्याचं काम अण्णा या ठिकाणी करता. पाचट कुट्टी करून खोडव्याचं नियोजन त्या ठिकाणी अण्णा करता आणि खोडव्यामध्येही त्या ठिकाणी 100च्या पुढे किती
150च्या पुढे घ्या अशा अपेक्षा बाळगायची.
मानस आहे, मानस आहे.
150च्या पुढे उत्पन्न काढण्याचं मानस अण्णांनी त्या ठिकाणी ठेवलंय. उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टाला मुलाची साथ आहे, त्या उद्दिष्टाला अण्णांच्या मानेसाहेबांची या ठिकाणी साथ आहे, त्यामुळे सगळं या ठिकाणी घडून येत आहे. आणि वाखरी गावामधले अण्णा विलास कांबळे आणि कांबळे कुटुंब तरकारी शेतीमध्ये जे फेमस होतं ते आता साहजिकच ऊस
विलास कांबळे.
ऊसामध्ये पण.
शेतीमध्ये सुद्धा फेमस झालं आणि चांगल्या दराचं उत्पन्न, चांगल्या टनाचं उत्पन्न ऊस शेतीमध्ये हे कांबळे कुटुंब या ठिकाणी काढते. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.